नमस्कार मित्रांनो, आपल्या शिवम ऍग्रो मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी नेहमीच आपल्या चॅनलवरती शेती, शेतीपूरक व्यवसाय आणि पशुपालकांसाठी उपयुक्त असे शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल आणि बाजारामध्ये असणारी सद्य परिस्थिती याबद्दल ती चर्चा आपण करत असतो. आपल्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे. शेळीपालन करत असताना किंवा मेंढीपालन करत असताना आपल्या सोयीनुसार आणि आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साधनांनुसार आपण सुरुवात केली पाहिजे. सुरुवात केल्यानंतर याचं जे आर्थिक गणित कळल्यानंतर याच्यामध्ये असणाऱ्या नुकसानाच्या बाजू किंवा याच्यामध्ये असणाऱ्या काही आवश्यक गोष्टी, ज्यामध्ये आपण विक्री व्यवस्थापन असेल, पिल्लं खरेदी करण्याची कला असेल, बाजारामध्ये पिल्लाची योग्य ओळख कशी, चांगल्या पिल्लाची ओळख कशी करायची, योग्य किमतीमध्ये खरेदी कशी करायची, या गोष्टी लक्षात आल्यानंतर तुमचं शेळीपालन असेल किंवा मेंढीपालन असेल हे मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा लार्ज स्केलवरती तुम्ही करू शकता. पण हे छोट्या प्रमाणामध्ये आपल्या घराजवळ थोड्याफार प्रमाणामध्ये असताना आपण ते करतो, परंतु लार्ज स्केलवर काम करायचं आहे त्यावेळी मात्र हे शास्त्रोक्त पद्धतीने, अगदी शास्त्रीय पद्धतीने जर झालं नाही तर होणारं नुकसानसुद्धा तुम्हाला जास्त असू शकतं. नवीन व्यवसाय करत असताना किंवा शेडच्या बांधणीपासून ते विक्री व्यवस्थापनापर्यंत, संगोपनामध्ये चारा व्यवस्थापन असेल, लसीकरण असेल, आजार असेल, आता या सगळ्या विषय डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, वेगवेगळ्या टप्प्यावरती ते बनवलेले आहेत.
आपण डिस्क्रिप्शनचे.
डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. ज्या लोकांना नवीन व्यवसाय करत असताना व्यवसाय लार्ज स्केलवर करायचा आहे किंवा मोठा करायचा असेल तर त्यांनी नेमकी शास्त्रीय कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला. हाच थंबनेलमध्ये तुम्ही पाहिल्याप्रमाणे हाच विषय घेतला आहे की लार्ज स्केलवर जर व्यवसाय करायचा असेल, आपल्याला पुरेसा अनुभव आल्यानंतर या व्यवसायामध्ये आपल्याला वाढ करायची असेल तर आपण नेमकं कशी केली पाहिजे. आपण जर शेडच्या उभारणीचा जर विचार केला, यामध्ये जर तुम्ही 50 किंवा 100 पासून सुरुवात करणार असाल शास्त्रीय पद्धतीने, म्हणजे नेमकी किती जागा लागेल याचा जर आपण विचार केला तर एका मेंढीसाठी आपल्याला 10 ते 12 स्क्वेअर फूट इतकी जागा लागते. तर मेंढ्या सांभाळणार असू तर आपल्याला आपल्याकडे कमीत कमी एक गुंठ्याचं हे त्यांना निवारा असला पाहिजे आणि ओपन स्पेसमध्ये आपण तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर स्पेस असेल तरी आपल्याला ते फायदेशीर होऊ शकतं. निवारा केला करताना त्या छताची उंची ही 10 ते 12 फुटापर्यंत असणं गरजेचं आहे. शेडची बांधणी करताना ती शक्यतो पूर्व पश्चिम, जर तुमच्याकडे जागा उपलब्ध असेल तर पूर्व पश्चिम करा.
पावसाचा आणि सूर्यप्रकाश, पाऊस आणि वारा, वाऱ्याची दिशा या सगळ्यांपासून वेगवेगळ्या ऋतूमध्ये आपल्या प्राण्यांचं संरक्षण होणं गरजेचं आहे. तर थोडक्यात काय, उन्हाळ्यामध्ये त्यांना हवा मोकळी असणं गरजेचं आहे, पावसाळ्यामध्ये त्यांना शेड कोरडं राहणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये पाणी शिरू नये आणि त्याच पद्धतीने हिवाळ्यामध्ये त्यांना थंड हवेपासून त्यांचं आपल्याला संरक्षण करता आलं पाहिजे. त्यामुळे शक्यतो शेड हे पूर्व पश्चिम असेल तर तुम्हाला ते जास्त फायद्याचं ठरू शकतं. दुसरी गोष्ट आहे चारा व्यवस्थापन. मग आपल्याकडे जर 100 प्राणी आपण सांभाळणार असू तर आपल्याकडे चारा कसा असला पाहिजे, कोणत्या प्रमाणाचा असला पाहिजे. आता तुम्ही व्यवसायामध्ये नवीनच असाल तर लार्ज स्केलवर तर तुम्ही सुरू करूच नये हे मी सांगेल, कारण स्वतः थोडाफार अनुभव घ्या. 10-20 प्राणी अगोदर आणून तुम्ही त्याच्यामध्ये एक वर्षभर पूर्ण अनुभव घ्या आणि मगच लार्ज स्केलवर काम करा. एक वर्षभर तुम्ही या व्यवसायामध्ये जुने असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या प्राण्यांसाठी नेमका चारा कोणता असला पाहिजे. तर थोडक्यात पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, चारा व्यवस्थापनामध्ये हिरवा चारा, सुका चारा आणि त्यांना पूरक आहार यांचं जर आपण विभागणी केली तर सुका चारा हा 30 ते 40%, 50%च्या आसपास तुम्हाला हिरवा चारा, त्याच्यामध्ये तुम्ही मका असेल, सुपर नेपेर असेल, तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही हिरवा चारा तुम्ही वापरू शकता. जर मेथी घास असेल तर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील आणि पिल्लांच्या आरोग्यासाठी तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे सुक्या चारामध्ये तुमच्याकडं अवेलेबल असेल त्याप्रमाणे ज्वारीचा कडबा असेल, तुरीचा भुसा असेल, सोयाबीनचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल, याचा तुम्ही वापर कोरडा चारा म्हणून करू शकता. आणि पूरक आहारामध्ये मका, पूर्ण मका त्यापेक्षा त्यांची जर भरड, मक्याची भरड असेल, गव्हाचा भुसा असेल, गोळी पेंड असेल आणि सरकी पेंड असेल किंवा शेंगदाणा पेंड असेल, जर तुमच्या पिल्लांना जे योग्य आहे, जे खातायत अशा पद्धतीने वापरा. परंतु मी माझ्या शेळीवरती शेंगदाणा पेंड पण वापरून पाहिलेली आहे. काही प्राणी शेंगदाणा पेंड सुरुवातीला खात नाही आणि जे प्राणी शेंगदाणा पेंड आवडीने खातात तर ते जास्त प्रमाणामध्ये खातात आणि जे चाखत माखत खातात तर ते त्यांचं पोषण व्हायला अडचण येऊ शकते. जर तुम्हाला मार्केटमध्ये गोळी पेंड जर मिळत असेल तुमच्या जवळपास की शेळ्या मेंढ्यांना पूरक असा आहार म्हणून, तर नक्की त्याचा वापर करा. हे सगळे पिल्ले आवडीने खातात. मी सुद्धा सध्या गोळी पेंडच वापरत आहे आणि त्यांचं पोषण व्यवस्थित होण्याकरता गोळी पेंडचा सुद्धा छान रिझल्ट असल्याचं मला दिसतंय. मग ते तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता, परंतु गोळी पेंडसुद्धा शेळी मेंढीसाठी योग्य पूरक आहार ठरू शकतो, हे मला यातून सुचवायचं आहे. तर तिसरी गोष्ट आहे ते पाणी व्यवस्थापन. पाणी हे तुमच्या फार्ममध्ये 24 तास असलं पाहिजे, हवं तेव्हा त्यांना पिता आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं ते स्वच्छ असलं पाहिजे. बरेच आजार आपल्याप्रमाणेच त्यांनासुद्धा पाण्यातून बऱ्यापैकी होतात, त्यामुळे पाणी 24 तास असणं उपलब्ध आहे. आणि जर तुमच्याकडं ॲटोमॅटिक सिस्टीम नसेल तर तुम्ही दिवसातून 2 वेळा पाणी त्यांना द्या आणि ते स्वच्छ असेल किंवा राहिलं पाहिजे याची नक्की काळजी.
टप्पा म्हणजे
लसीकरणसुद्धा आपल्याला प्राण्यांना असणं फार गरजेचं आहे. आजारी पडल्यानंतर त्यांना खर्च करण्यापेक्षा जर आपण योग्य वेळी लसीकरण केलं, त्यांच्या वयानुसार लसीकरण केलं तर मात्र आपल्याला नक्कीच त्याच्यातून फायदा होऊ शकतो. पिलाच्या जन्माच्या पहिल्या महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंत त्याला आपण सगळ्या लसीकरण देऊन घेणं गरजेचं आहे. मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लसीकरणावरती व्हिडिओ बनवलेला आहे त्याची पूर्णपणे माहिती याच्यामध्ये दिलेली आहे की लहान पिलाची जन्मल्यापासून तर 6 महिने वयापर्यंत लसीकरण कसे करायचे. बरं, त्याच्यामध्ये आपल्याला ET असेल, PPR असेल, FMD असेल, गोटपॉक्स असेल किंवा शिपॉक्स असेल, अशा ह्या सगळ्या लसी आपल्याला त्यांना देणं गरजेचं आहे. PPRची जी लस आहे ती आपल्याला 3 वर्षातून एकदा दिली तरी चालते. आपल्याला foot and mouth disease FMDची जी लस आहे ती आपल्याला 6 महिन्यातून द्यावी लागते. ETची लस आपल्याला वर्षातून एकदा असेल, शिपॉक्स गोटपॉक्सची सुद्धा वर्षातून एकदा. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पिरियडसाठी आपल्याला ह्या लसीकरण करावं लागतं. परंतु हे लसीकरण आपल्याला करणं गरजेचं आहे. जर प्राणी आजारी पडला, दगावला तर तो आपल्याला पूर्णपणे आपला लॉस होऊ शकतो. लसीकरण घेऊन आपण त्यांची नक्की काळजी, आजारी पडू नये म्हणून नक्की काळजी घेऊ शकतो आणि घेतलीच पाहिजे. त्या लसीकरण करण्या अगोदरचं असेल ते जंतनाशक डिवर्मिंगची जी प्रोसेस आहे ती 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्ही केलीच पाहिजे.
त्याचप्रमाणे
तुमच्या प्राण्यांच्या पोटामध्ये असलेले जंत जर आपण निर्जंतुक केलं तर आपण जे त्यांना अन्न पुरवतोय, जो आहार देतोय त्याचा पुरेपूर वापर होतो आणि त्याचा फायदा म्हणजे आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त पोषण त्यांचं लवकर होतं आणि वजनवाढ लवकर होण्यासाठी आपल्याला नक्कीच त्यातून मदत होत असते. म्हणून 3 ते 4 महिन्याला आपण त्यांचं जंतनाशक नक्की. सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे नोंदी ठेवणे.
केलं पाहिजे.
आपल्याकडे असणाऱ्या प्राण्यांचे टॅगिंग करणं, त्यांना असणाऱ्या झालेल्या आजाराचं आपल्याकडे त्यांना होत असलेल्या त्यांना आत्तापर्यंत आपण केलेले जे लसीकरण आहे त्याच्या नोंदी ठेवणं, माद्या असतील तर त्यांना झालेल्या पिलांच्या नोंदी ठेवणं, जन्ममृत्यूच्या नोंदी ठेवणं, त्यामुळे एक हिस्ट्री क्रिएट होते आणि ह्या व्यवसायामध्ये आपण ज्यावेळी आपण लार्ज स्केलवर हे काम करतो त्यावेळी आपल्याला प्रत्येक प्राण्याचं गोष्ट लक्षात ठेवण्यापेक्षा आपण त्यांना टॅगिंग देऊन त्यांच्या नोंदी व्यवस्थित ठेवू शकतो. भविष्यामध्ये आपल्याला त्यांची जर विक्री करायची असेल किंवा आपण जर ब्रिडिंगवरती काम करत असू तर आपल्याला नोंदी असणं आपल्याकडे फार गरजेचं आहे आणि ह्या नोंदींच्या आधारेच आपण आपल्याकडे असलेल्या प्राण्यांची वंशावळ ही व्यवस्थित मेंटेन करू शकतो. म्हणून तुमच्याकडे फार्मवरती नोंदी ठेवण्याची सुद्धा प्रक्रिया असणं फार गरजेचं आहे. आणि आपला होणारा खर्च असेल आणि आपल्याला मिळणारं उत्पन्न असेल, या गोष्टी सगळ्या जर नोंद असेल तर आपल्याला जो आपला व्यवसायाचा ताळेबंद म्हणजे वर्षाअखेर आपल्याला होणारा खर्च आणि उत्पन्न याचा ताळेबंद आपण स्वतः करू शकतो आणि व्यवसायामध्ये आपल्याला आणखी काही गोष्टीची सुधारणा आहे याबद्दल सुद्धा आपल्याला यातून मार्ग मिळू शकतो. म्हणून नोंदी असणं फार गरजेचं.
मित्रांनो.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला की शास्त्रोक्त पद्धतीने जर आपण शेळीपालन आणि मेंढीपालन केलं, शास्त्रोक्त पद्धतीने केलेलं बंदिस्त मेंढीपालन आणि यामध्ये तुम्हाला असलेला अनुभव हा एकत्र जर केला तर नक्कीच ह्या व्यवसायामध्ये आपल्याला होणारा नफा हा 25 ते 40% आहे. तुमच्या फार्मवरती होणारी प्राण्यांची मर आहे ती 5% कमी होऊ शकते. आणि आपला जर जास्तीत जास्त व्यवसायामध्ये आपल्याला पैसे कमवायचे असतील, नफा मिळवायचा असेल आणि नाव कमवायचं असेल, आपली ब्रँड व्हॅल्यू जर मार्केटमध्ये ठेवायची असेल तर आपल्याला आपल्या अनुभवाबरोबर शास्त्रीय पद्धतीने हा व्यवसाय करणं फार गरजेचं आहे. बऱ्याच व्ह्युअर्सनी मला ही गोष्ट सुचवली होती की सर जरा शास्त्रीय पद्धतीने आपण कसं करू शकतो, आत्तापर्यंत तुम्ही जसं जुगाडू पद्धतीने कसं करायचं, सामान्य घरातील मुलांनी या व्यवसायामध्ये स्वतःचं नसीब कसं आजमावायचं ह्या सल्ला दिला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही शास्त्रीय पद्धतीने हा जर व्यवसाय करायचा असेल, व्यवस्थित करायचा असेल, लार्ज स्केलवर करायचा असेल तर नेमकं कसं केलं पाहिजे याबद्दल ती थोडा व्हिडिओ बनवा, म्हणून हा विषय मी आजचा निवडला होता. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर इतर पशुपालकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.